फायनली मी तुम्हाला सकाळी म्हणलं होतं आम्ही कुठं चाललो आहे. बघा, आम्ही आलो आता. कुठं आले बघा. हे बघा, ह्यांचं चालू रील्स वगैरे, व्हिडिओ वगैरे घ्यायला. हे लोखंडे साहेब मित्र आहेत रेणापूरचे.
मग क्लिअर निघतो.
असा असा इकडून उजेड येतात.
हाय करा भाऊ, ब्लॉग चालू आहे.
हा, निघते निघते.
हे बघा, ह्यांची रील्स काढायला चालू आहे. आम्ही आता सध्या लातूरमध्ये आहेत. लातूरमधून गाडी उचलली आणि सकाळी एवढी खुश कारण मी होते. हे बघा, ही आहे आमची गाडी.
व्हिडिओ घ्यायचा.
सर्वजण पेढे खायला. हे बघा, या पेढे खायला. इकडं फॅमिली उभा राहिलेले सगळे. हे लोखंडे साहेबाचे मित्र आहेत लातूरचे. हाय तरी करा, ब्लॉग चालू आहे.
असं आहे का?
हां, फेसबुकचा. नाही नाही, ब्लॉग चालू आहे. हे लोखंडे साहेब तिकडे झाले आरोही बसली तिकडे रुसून, कारण का आरोहीला ही गाडी आवडली नाही. तिला सनरूफची गाडी पाहिजे नव्हती, पण ही गाडी घेतली म्हणून ती रुसून बसली. लोक रुसून
सनरूफची गाडी घेतली का?
रुसून बसली ती. बास ना, किती वेळ? पेढे द्या भाऊला. ओ, पेढे द्या भाऊला. तिथं पेढे दिले, पेढे द्या ना भाऊला.
माझ्यापाशी साहेब.
ते आहेत हो तुमच्यापाशी भाऊ, पण लोखंडे साहेबाच्या हाताने तुम्हाला अख्खा बॉक्स दिला काय? भाऊला अख्खा बॉक्सच दिलाय.
हा, बॉस दिला.
खा. बघा, तुम्ही पण सर्वजण पेढे खायला आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आमची गाडी आवडली का नाही.
आरोला सनरूफवाली गाडी घ्यायची म्हणून ती रुसून बसली. तिला दाखव.
ती काय बी रुस करील.
सनरूफची गाडी घ्यायची.
अरे रुसली बघा तिकडं.
हे बघा.
तिला सनरूफची गाडी कुठून आणा?
हो. तिला गाडी आवडली नाही. संद्रुपची गाडी का घेतली नाही म्हणायला लागली. संतृप्तची गाडी का घेतली नाही म्हणून रुसले.
कट करू का?
झाले का रील्स वगैरे करायला झाल्या? लोखंडे साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा आज. लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहेत आज लोखंडे साहेब, अति खुश आहेत. त्यामुळेच मला टोमणे मारी नका. टोमणे तरी मारायचे.
गाडी घेतली मी.
मी मालकीन झाले, तुम्ही मालक नाही झाले. हा, मीच आहे मालकीन. हाय ना भाऊ? मी चावी दिली ते गाडी चालवते, नाही दिली तर कशी गाडी चालवते ते?
चावी माझ्याकडे दोन चावी.
खरी मालकीण हीच आहे बघा गाडीची.
हा.
शोरूमने दोन चाव्या दिल्यात त्यासाठी.
हे नाही.
दोघाला दोन, दोघांची भांडणं लागून आहे.
खरी मालकीण ही आहे गाडीची.
तुम्ही ड्रायव्हर फक्त आता.
हा, ड्रायव्हर आहे.
दोन चाव्या. एक चावी मला आणि एक चावी तुला.
रोज रोज आण, रोज आण लावलं.
भांडणं लागू नाही म्हणून, भांडणं लागू नाही म्हणून दोन दोन चाव्या आहेत.
रोज आणायला लावलोय, रोज आणायला.
नाही, मी मालकी नाही, ड्रायव्हर आहे. गाडी चालवणारा ड्रायव्हर असतो का नाही?
पगार ठरली आज, आज पगार ठरली इकडं. हा, लोक
अरे इकडे व्हिडिओ मध्ये.
इसारा आलेला नाही.
होय, गाडी चालवणारा ड्रायव्हर असतो आणि गाडीत बसणारा मालक साईडला बसलेला.
मालकीण असते. हा,
मी मालकीण आहे.
पगारीचा इसारा आलेला नाही अजून.
येईन येईन संध्याकाळ.
इसारा दिल्याशिवाय
पेढा दिला, पेढ्यावर गुलायचा आता. पेढ्यावरच आता. चला मग, बाय सर्वांना. आता कमेंट करून नक्की सांगा मला आमची गाडी तुम्हाला आवडली का नाही. आरोही तर रुसली, आरोहीला आवडली नाही. तुम्हाला आवडली कमेंट करून सांगा. आणि असेच माझे सारे ब्लॉग बघण्यासाठी माझ्या फेसबुक आयडीला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा, शेअर करा. चला मग, बाय सर्वांना.